दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. खराब रस्त्यांमुळे त्रस्त झालेल्या जनतेच्या तक्रारी घेऊन अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांनी बांधकाम विभागाची धडक भेट घेतली. राष्ट्रीय सरचिटणीस अमोल भागवत यांच्या नेतृत्वाखाली समितीने 5 जिल्ह्यांचे मुख्य अभियंता प्र औटी यांच्या कार्यालयात धाव घेतली आणि रस्त्यांच्या दुरवस्थेबद्दल विभागाची कान उघडणी केली. समितीच्या या बैठकीत अमोल भागवत यांच्यासह Nashik शहर सचिव दिनेश झुटे, कला अध्यक्ष संजय बलकवडे, शहर संघटक रमेश चेवले, जनसेवक देविदास आंबिलकर, महिला शहर उपाध्यक्ष शेफाली शर्मा, जनसेविका हसीना शेख, तालुका प्रतिनिधी श्याम डावरे, मेघा कांबळे, अनिता सोनवणे, प्रकाश खडसे आणि संजय पाटील उपस्थित होते. भागवत यांनी भगूर ते बिटको, भगूर ते पांढुर्ली, भगूर ते बाण स्कूल, विजयनगर, सम्राट बिअर बार समोरील रस्ता, सिन्नर फाटा ते एकलहरा, जुना आडगाव नाका ते म्हसरूळ सातपूर, सातपूर कॉलनी, पाथर्डी फाटा ते देवळाली कॅम्प या रस्त्यांच्या दयनीय अवस्थेबाबत चिंता व्यक्त केली आहे. त्यांनी सांगितले की मागील वर्षापासून या रस्त्याचा दर्जा सुधारण्यासाठी त्यांनी सातत्याने पाठपुरावा केला आहे, परंतु अजूनही स्थिती पूर्ववत आहे.
की आपण Nashik जिल्ह्यातील जे रस्त्यांना जे खड्डे पडलेले आहेत ते ताबडतोब बुजवण्यात यावं व त्या रस्त्यांची व्यवस्थितपणे देखभाल करावी अशी आम्ही त्यांना आज विनंती केलेली आहे.
के ऑफिस में आए हैं, अमोल सर के साथ आए हैं, पूरी टीम के साथ आए हैं. और हमारे यहाँ आने का कारण ये है कि Nashik के जो रास्ते हैं इतने ख़राब हो रखे हैं कि एक्सीडेंट हो रहे हैं, जगह जगह पे गड्ढे हैं, लोगों को तकलीफ होती है. जहाँ 1 घंटे में पहुँचना होता है वहाँ पे 2 घंटे लग जाते हैं, ट्रैफिक जैम होता है. तो हमारा यहाँ आने का मेन मकसद पूरी टीम के साथ और अमोल सर के साथ कि PWD के जो मैडम है शर्मा मैडम, वहाँ पे हमने निवेदन दिया है.
या दिलेल्या निवेदनानुसार, या दिलेल्या अर्जानुसार आणि झालेल्या चर्चेनुसार आम्ही गणेशोत्सवपर्यंत याची वाट बघू. 15 सप्टेंबरपर्यंत Nashik परिसरामध्ये बघूया रस्त्यांची अवस्था जर काही व्यवस्थित झाली तर चांगलीच गोष्ट आहे, नागरिकांसाठी ती सुलभता होईल. परंतु 17 सप्टेंबर ज्यावेळेस अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समितीचं लातूरमध्ये राष्ट्रीय अधिवेशन असतं, 15 सप्टेंबरपर्यंत जर हे रस्ते झाले नाही तर 17 सप्टेंबरच्या अधिवेशनामध्ये राज्यव्यापी आंदोलन महाराष्ट्रात केलं जाईल असं मी इथं या प्रशासनाला इशारा देतो, राजकारण्यांना सुद्धा इशारा देतो. आणि आम्ही तक्रार केलेल्या आम्ही निवेदनामध्ये जी तक्रार केलेली तक्रारीत रस्ते तात्काळ लवकरात लवकर निधी कसा उपलब्ध करायचा, निधी कुठून ॲडजस्ट करायचा, तो प्रशासनाचा भाग आहे. फक्त आमचं म्हणणं एवढंच आहे का नागरिकांना तुम्ही रस्ते सुलभ करून द्या. एवढं बोलतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भागवत यांनी मुख्य अभियंता प्र. आवटी यांना सांगितले की या रस्त्याची दुरुस्ती तातडीने करण्यात यावी, अन्यथा गणेशोत्सव काळात समिती राज्यव्यापी आंदोलन करण्यास भाग पाडली जाईल. त्याचबरोबर याबाबतची माहिती महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे देखील पाठवण्यात आली आहे. या बैठकीत शेफाली शर्मा, संजय बलकवडे, हसीना शेख, रमेश चेवले, दिनेश झुटे, श्याम डावरे, देविदास आंबिलकर, मेघा कांबळे आणि दिलीप गायकवाड यांनीही आपल्या परिसरातील रस्त्यांच्या दुरुस्तीची मागणी केली आहे. त्यांनी इशारा दिला की लवकरात लवकर हे रस्ते सुधारले गेले पाहिजेत, अन्यथा जन आंदोलन छेडण्यात येईल. भास्कर साळवे, दक्ष न्यूज, भगूर.